ओंकारा मित्रमंडळ जगदंबा नवरात्र महोत्सव मंडपाचे भूमिपूजन शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आनेराव यांच्या हस्ते संपन्न. परभणी शहरातील विद्यानगर इथे ओंकारा मित्रमंडळ जगदंबा नवरात्र महोत्सव मंडपाचे भूमिपूजन मोठ्या उत्सवात पार पडले. भूमिपूजन सोहळा शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आनेराव यांच्या हस्ते पूजन करून शुभारंभ करण्यात आले. ओंकारा मित्रमंडळ जगदंबा नवरात्र महोत्सवाचे आयोजन खासदार संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ओंकारा मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष दीपक भैया जयस्वाल यांच्या वतीने मागील 28 वर्षापासून हा महोत्सव सतत भव्यतेने साजरा केला जातो. या विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच या महोत्सवाने शहरात एक आगळी वेगळी ओळख निर्माण केली आहे. यंदाही महोत्सवात दररोज रासदांडिया व गरबा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून परभणी जिल्ह्यातील सर्वात मोठा दांडिया गरबा महोत्सव म्हणून ओंकारा मित्र मंडळाची ख्याती आहे. जिल्ह्यातील तरुणाईसाठी हा दांडिया गरबा महोत्सव मोठे आकर्षण ठरणार आहे. तसेच स्पर्धकांसाठी यंदा देखील 3,50,000 रुपयाच्या आकर्षक बक्षिसांची लायलूट ठेवण्यात आली आहे. दररोज स्पर्धेमधून विजेते स्पर्धकांना बक्षीस प्रदान करण्यात केली जाणार आहेत. तसेच फ्रीज, कपाट, वॉशिंग मशीन, ओव्हन यासह अन्य बक्षिसांची लायलूट होणार आहे. आज भूमिपूजन सोहळ्यास ओंकारा मित्रमंडळ जगदंबा नवरात्र महोत्सव मार्गदर्शक गंगाप्रसाद आनेराव, संस्थापक अध्यक्ष दीपक भैया जयस्वाल, दीपकराव डहाळे, अरुणकुमार पेडगावकर, किशोर सेठ सोनार, किरणराव सनपूरकर, डॉक्टर अग्रवाल, मंडळाचे पदाधिकारी विनोदभाऊ चव्हाण, श्रीकांत लबाडे, सुरेश जयस्वाल, सुरेश माळणकर, माही ठाकूर, व्यंकटेश जयस्वाल, अजुत जयस्वाल, शिवदीप चारण, प्रेम जयस्वाल, आकाश शुक्ला, राम मोरे, सचिन शेळके, विलास चव्हाण व समस्त ओंकारा मित्रमंडळाचे पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंपरा, सांस्कृतिक व समाज जागृतीचा संगम असलेल्या या महोत्सवाचे आयोजन यंदाही भव्य दिव्य होणार असल्याची माहिती ओंकारा मित्रमंडळ जगदंबा नवरात्र महोत्सव संस्थापक अध्यक्ष दीपक भैया जयस्वाल यांनी दिली आहे.
ओंकारा मित्र मंडळाच्या वतीनं दरवर्षी नवरात्राचं महोत्सव केला जातो. ओंकारा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपकजी जयस्वाल, त्यांचे सर्व सहकारी आणि विद्यानगरमधील सर्व रहिवाशांच्या सहकार्यानं या परभणी शहरामध्ये मागच्या 10-15 वर्षापासून हा नवरात्र महोत्सव होतो आणि या शहराकरता, माता भगिनींकरता, मुलींकरता, मुलांकरता एक आगळा वेगळा देखावा केला जाते, दांडिया केला जातो, महाप्रसाद केला जातो आणि युवकांना, युवतींना एक व्यासपीठ तयार करण्यासाठी, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक आगळा वेगळा दांडिया ठेवला जातो, सीन सिनेरी केल्या जाते आणि गल्लीवाल्याला एक एक 9 दिवसाचा एक वेगळा आनंद <clears throat> या ओंकारा मित्रमंडळाच्या वतीनं या शहराला आणि गल्लीला आनंद होतो. मी सर्व ओंकारा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपकजी जयस्वाल, त्यांचे सर्व सहकारी, आमच्या गल्लीतले सर्व आमचे ज्येष्ठ असतील, सहकारी असतील, यांच्या वतीनं या मंडळाला शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात या शहरातील सगळ्यात चांगला देखावा, सगळ्यात चांगला दांडिया व्हावा अशा मी माझ्या वतीनं, सगळ्या गल्लीच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गेल्या 28 वर्षापासून अविरत देवीच्या स्थापनेचा जो कार्यक्रम चालू आहे तो अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आहे. परभणीमध्ये हिंदू समाजाचं एकत्रीकरण, हिंदू समाजाची संस्कार हे वाढीला लावण्यासाठी हे अशा प्रकारचे कार्यक्रम सर्व समाजातल्या लोकांनी आणि हिंदू लोकांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि लोक त्यांना सहकार्य केल्यामुळं आपण दरवर्षी त्याच्यामध्ये उत्तरोत्तर जी प्रगती होताना पाहतो कार्यक्रमामध्ये, अगदी शांततेपूर्ण तरुणांना आणि तरुणींना दांडिया, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा ह्या आयोजित करून त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं जे काम ह्या ठिकाणी गेल्या 28 वर्षापासून चालू आहे, तर त्यानिमित्त दीपक जयस्वाल आणि त्याच्या सर्व मित्रमंडळीचे आणि कार्यकर्त्यांचे आणि विद्यानगरमधील सर्व रहिवासी आणि नागरिकांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम आज भूमिपूजनाचा संपन्न झाला असं जाहीर करतो.
मंडळ आयोजित जगदंबा नवरात्र महोत्सव, विद्यानगर, परभणी. मंडळाचे प्रेरणास्थान खासदार बंडू जाधव साहेब, मंडळाचे मार्गदर्शक गंगाप्रसाद आनेराव, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपक जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी विद्यानगर नवरात्र महोत्सव यावेळेस प्रथम पारितोषिक पाच ग्रुपला देण्यात येईल व पाच जणांना कपल्स प्राईज आणि पाच जण सिंगल असे टोटल 3,33,333 रुपयाचे यावेळेस पारितोषिक वितरण करण्यात येईल.
पाटील
पाच उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येतील. कपाट, वॉशिंग मशीन, फ्रीज, हवन आणि डिनर सेट हे पाच पारितोषिक मंडळातर्फे करण्यात येईल व महिला प्रेक्षकांसाठी यावर्षी विशेष असे पारितोषिक दररोज वितरण करण्यात येईल.
मंडळ आयोजित जगदंबा नवरात्र महोत्सव दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी दांड्या व गरबाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि 22 तारखेला भव्य मिरवणूक ठेवण्यात आलेली आहे आगमनाची. तरी सर्वांनी मिरवणुकीत सहभाग घेऊन सहभाग जास्तीत जास्त वाढवावा आणि मंडळाला प्रोत्साहन करावे.
मंडळाला प्रोत्साहन करावे. धन्यवाद.
धन्यवाद.
सदर.